सोमवार 1 जुलैपासून लागू होणाऱ्या कायद्याविषयी बैठक संपन्न. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन फौजदारी कायदे 1 जुलैपासून देशात लागू झाले आहेत. 1 जुलै सोमवारपासून भारतीय दंड संहिता 1860, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 आणि भारतीय पुरावा कायदा 1872ची जागा आता भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम यांनी घेतली आहे. नव्या भारतीय न्याय संहितेत नवीन गुन्ह्यांचाही समावेश आहे. लग्नाचे आश्वासन देऊन फसवणूक झाल्यास 10 वर्षापर्यंत तुरुंगवास त्यापैकी एक आहे. तसेच वंश, जात, समुदाय किंवा लिंग यांच्या आधारावर मॉब लिंचिंग झाल्यास जन्मठेपपर्यंतची तसेच सोनसाखळी किंवा पाकिट हिसकावणे अशा गुन्ह्यांसाठी शिक्षा 3 वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद आहे. UAPA सारख्या दहशतवाद विरोधी कायद्यांचाही यात समावेश करण्यात आला आहे. या कायद्याविषयी सर्वसामान्य नागरिकांना अवगत व्हायला हवे या संदर्भात navapur पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक बोलावण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे तसेच नंदुरबार navapur वकील संघाच्या वतीने सन्माननीय ॲडव्होकेट सदस्य परवेज सय्यद व ॲडव्होकेट ऋतुल कुलकर्णी यांनी नवीन कायद्याविषयी माहिती दिली. या बैठकीला दैनिक पत्रकार संघाच्या अध्यक्षांसह दैनिक पत्रकार संघाचे सदस्य व डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या अध्यक्षांसह डिजिटल मीडियाचे साप्ताहिक पत्रकार संघाचे अध्यक्षांसह साप्ताहिक पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.
जे कलम होते ते सगळे आता काढून टाकले, त्यांनी रद्द केलेले आणि आता तीनचे नवीन अमेंडमेंट केलेली कायद्यामध्ये. तर कायदे पूर्ण बदललेले नाही आहेत, फक्त अमेंडमेंट झाली आहे त्याच्यात. आता जे IPC होतं ते भारतीय न्याय संहिता म्हणून त्यांनी बाकीच्या 511 टोटल कलम होते त्याच्यातले बाकीचे कलम कमी केले. आता 356 टोटल कलम ठेवलेले आहेत. त्याच्यात 160 177 कलमांमध्ये दुरुस्त्या केल्या त्यांनी, की त्याच्यात शिक्षा वाढवल्या. आता एक नवीन प्रकारची एक शिक्षा त्यांनी वाढवलेली आहे. कारण की काय व्हायचं माहिती का, काही असे छोटे छोटे गुन्हे राहतात की त्याच्यात शिक्षा किंवा दंड राहतो तो दिला नाही किंवा त्याला सामाजिक भान ठेवण्यासाठी काहीतरी पाहिजे. आता एखाद्याने चुकलं तर त्याला काही 200-500 रुपये दंड दिलं जायचं. तर तशी शिक्षा न करता, म्हणजे उदाहरण सांगतो मी, तर त्याला की बघ तू साफसफाई करून टाक, की जे चुकलं तू साफसफाई कर, म्हणजे तू समाजाचं काहीतरी देणं लागतो. या गोष्टीसाठी असे ते सामाजिक शिक्षा दिलेली आता नवीन याच्यात. म्हणजे त्याला मोठा काही गुन्हा नसतो, तो छोटाच गुन्हा राहतो, पण त्याच्याने दंड वसूल करून काही शासनाचा काही एवढा काही मोठा दंड वसूल फायदा पण नसतो, पण त्याला समाजाचा भान पाहिजे की आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. तर.